परभणी येथील पोलीस कोठडीमध्ये मारहाण झालेल्या सूर्यवंशी यांना न्याय मिळावा यासाठी बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे आहे धरणे आंदोलन सुरू आहे विविध सामाजिक संघटना आहेत यांनी या ठिकाणी जे आहे आपण या ठिकाणी बघू शकताय आंदोलन सुरू केलेलं आहे ते काय सांगाल परभणीची जी घटना आहे ती या ठिकाणी झालेली आहे या संदर्भात काय आपलं म्हणणं आहे परभणी येथे जी काही घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे सुरुवातीलाच परभणी या ठिकाणी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली खरं म्हणजे तीच खूप मोठी निंदनीय घटना होती त्या घटनेमध्ये जे आरोपी होते त्यांना पकडण्याचं सोडून ज्यावेळी या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं संविधानप्रेमींकडून तर या आंदोलनकर्त्यांवर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला यामध्ये जे काही निष्पाप लोक होते त्यांना त्या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये घेण्यात आलं आणि या दरम्यानच लॉचा एक विद्यार्थी सोमनाथजी सूर्यवंशी यांचा त्या पोलीस को कोठडीमध्येच मृत्यू झाला आहे मला वाटतं काल त्यांचा शवविच्छेदन अहवाल जो इन कॅमेरा झाला तर तो तोही बाहेर आला आ, आहे पब्लिश झाला आहे सुद्धा हे निष्पन्न झालं आहे की मारहाण पोलिसांकडून करण्यात आलेली होती या महाराष्ट्रामध्ये खरं म्हणजे ज्यांच्या हाती संरक्षणाची जबाबदारी आहे ज्या प्रशासनाकडे पोलीस प्रशासनाकडे त्यांच्याच माध्यमातून अशा प्रकारे जर निर्गुण हत्या होत असतील तर महाराष्ट्रातील जनता ही सुरक्षित नाही असं निष्पन्न होत आहे त्यामुळे भविष्यामध्ये लोकांचा कायद्यावरचा न्यायावरचा विश्वास उठेल आमची मान्य मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की यामध्ये जे पोलीस अधिकारी जबाबदार आहेत त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत तरच सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळेल निश्चितच जे आहे या ठिकाणी जे आहे जे आरोपी आहेत किंवा जे पोलीस कर्मचारी असतील ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर सदोष मन मनुष्यबळाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी जी आहे या ठिकाणी जोर पकडत आहे शहराध्यक्ष आहे काँग्रेसचे त्यांच्याशी आपण बोलूया मग काय सांगाल ही जी घटना घडली गट आहे या घटनेसंदर्भात काय तुमच्या भावना या ज्या घटना आहे आता हे सरकार या ठिकाणी आलेलं आहे त्यामुळे या घटना संपूर्ण महाराष्ट्रभर नेहमीच होणार आहेत आत्ताच आपल्याच बुलढाणा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी एक घटना झालेली आहे जातीय दंगल उसळण्याचं काम करण्यात आलेलं आहे त्यानंतर बीड या ठिकाणीसुद्धा झाली आता परभणी या ठिकाणी झाली आणि आता येणारे पाच वर्षभर हे महाराष्ट्र कसा शांत राहील हे काम करण्यात येणार आहे मनुवादी लोकांचा मनसुबा आहे की जातीवाद करून आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याचा हा एक मोठा कट आहे आणि या ठिकाणी ज्या व्यक्तीचा या प्रकरणामध्ये मृत्यू झाला तो लॉ कॉलेजला होता आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे ज्या संविधानाची प्रतिकृतीची जी विटंबना झाली त्याच्यासाठी लोक रस्त्यावर उतरले होते दोषीवर कारवाई करा यासाठी उतरले होते पोलिसांनी अमानुषपणे त्याला मारहाण केली आणि त्यानंतर मेडिकल करून त्याला दवाखान्यात भरती करायला पाहिजे होतं तर दवाखान्यात भरती न करता त्याला पोलीस को कोठडीत डांबण्यात आलं आणि हा एक हत्या करण्यात आली त्यांचा जो मृत्यू झालेला आहे तो मृत्यू म्हणजे एक प्रकारची प्रशासनाकडून हत्या आहे आणि त्यांच्यावर तीनशे दोन सारखा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि संविधानाच्या बाबतीत जे लोक विटंबना करतील त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे निश्चितच या ठिकाणी जे आहे देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी भावना जी आहे ती व्यक्त केली जात आहे आंबेडकरी चळवळीतील पदाधिकारी आहेत नेते आहेत त्यांच्याशी बोलूया भाऊ काय सांगाल परभणीची घटना झालेली आहे यानंतर सूर्यवंशी जे ऍडव्होकेट होते त्यांचं शिक्षण सुरू होतं त्यांची देखील पोलीस कस्टडीमध्ये हत्या झालेली आहे काय खरं तर हे पोलीस प्रशासनाने हेतुपुरस्सर आणि मुद्दाम घडवून आणलेला हा कट आहे वास्तविक पाहता ते लॉ कॉलेजचे विद्यार्थी होते संविधान प्रेमी होते शांततेच्या मार्गाने ते आंदोलन करायचे आणि आपलं अभ्यास पूर्ण करण्यासाठी ते घरी आलेले होते आणि त्याच दरम्यान कॉम्बेन ऑपरेशनमध्ये धरपकडमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांना घरात जाऊन त्यांना पकडण्यात आले होते आणि पोलीस कोठडी मिळालेली असताना त्यांना अमानुषपणे मारहाण झाली आणि त्याच्यातच त्यांचा मृत्यू झाला खरं तर हा नैसर्गिक मृत्यू नसून त्यांना जीवे मारलेलं असल्यामुळे आजचं हे जे धरणे आंदोलन आहे हे तात्पुरतं एक आज संध्याकाळपर्यंतचं हे आंदोलन आहे परंतु येणाऱ्या काळामध्ये जर त्या पोलीस प्रशासनातील त्या कर्मचाऱ्यांवर जे दोषी आहेत त्यांच्यावर जर मनुष्यवादाचा तीनशे दोन प्रमाणे गुन्हा जर दाखल झाला नाही तर यानंतर जे आंदोलन होईल हे रस्त्यावरचं आंदोलन असेल मग त्यांना देखील आम्ही दाखवून देऊ की व संविधानप्रेमी काय करू शकतात आम्ही जेवढा संविधानाचा सन्मान करतो त्या संविधानाबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि त्या संविधानप्रेमीची जर तिथे हत्या होत असेल तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय न्याय मिळणार नाही हे आजच्या या आंदोलनामध्ये आज सर्व जाती धर्म पंथाचे लोक यामध्ये बसलेले आहेत आंदोलन हे सर्वांचं आहे कारण ज्याने ती विटंबना केली होती ती प्रवृत्ती होती मनोवृत्ती होती ती कारण संविधानावर प्रेम करणारे हे सर्व जाती धर्मपंथाचे लोक असतात त्यातले पाच टक्के लोक हे जातीय तेढ निर्माण करणारे असतात आणि त्यातूनच तिथं ते, ते ती परभणीमध्ये ते एक कट कारस्थान तिथं घडलेलं होतं कदाचित असू शकते की बाबा ई वरून जे आंदोलन होत आहेत त्याच्यावरून लोकांचे मन हटवण्यासाठी हे एक आंदोलन घडवण्यात आलं असेल किंवा ती विटंबना घडवण्यात आली असेल आता दत्ताभाऊ काकस यांनी सांगितल्याप्रमाणे किंवा जयश्रीताई यांनी सांगितल्याप्रमाणे हे पाच वर्ष आता हे कंटिन्यू चालत राहणार आहे परंतु आम्ही काही हार मानणारे नाही जोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळत नाही पोलीस प्रशासन पोलिसांवर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल होत नाही आमचं आंदोलन हे कंटिन्यू सुरू राहणार निश्चित जे आहे नेमकेच या ठिकाणी विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहे आणि आक्षेप या ठिकाणी घेतले जात आहेत या आक्षेपाच्या अनुषंगाने जे आहे हा परभणीतील प्रकार घडला की काय अशी शंका देखील या ठिकाणी उपस्थित केली जात आहेत सांगाल ही जी घटना घडली त्याबद्दल काय अत्यंत दुर्दैवी ही अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे परभणीमध्ये कायद्याचं शिक्षण घेणारे सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर कायद्याचे करते पोलीस यांनी हल्ला करून त्यांना एका प्रकारे ठार मारलेले आहेत लोकांचा जो पाण्याचा जो दृष्टिकोन आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये तो असा बदललेला आहे की चोहीकडे अल्पसंख्याक असतील मागासवर्गीय लोक असतील यांच्यावर दिवसेंदिवस असे हो, होत हल्ले सुरूच झालेले आहेत अशा प्रकारचे हल्ले करणारे ते पोलीस असतील मनवादी वृत्तीचे लोक असतील त्यांच्यावर कडक कारवाई यायला पाहिजे आणि त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे ही आमची मागणी त्यासाठी आज या ठिकाणी आम्ही बसलेलो आहे निश्चितच जे आहे सर्व जाती धर्माचे आणि पंथाचे जे नागरिक आहेत संविधानप्रेमी जे आहेत त्यांचं आज या बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज धरणे आंदोलन आहे जर कारवाई झाली नाही तर यापुढे मोठं आंदोलन देखील या ठिकाणी उभं होईल असा इशारा देखील यावेळी या आंदोलनकर्त्यांनी दिला आहे